छोटं एवढं नाही असं ठीक आहे.
लावायला पाहिजे.
दीपक चिन्ह गेले होते.
आपल्या दोन मीटिंग झाल्या, त्याला तुम्ही हजर होता का मीटिंगला?
मी मंगेश भाऊसाहेब शिवले.
थांबा एक मिनिट.
नमस्कार, मी मंगेश भाऊसाहेब शिवले, सिध्दीविनायक गणेश मित्र मंडळ, मिडगुलवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, अध्यक्ष या नात्याने.
रजिस्टर किती वर्ष झाले तुमच्या मंडळाला?
2011 पासून रजिस्टर आहे.
या मंडळात तुम्ही 11 वर्ष तुम्ही सामाजिक काय काय उपक्रम राबवलेले आतापर्यंत मोठे?
मोठे कार्यक्रम आम्ही आता शाळेच्या नाही का, लहान मुलांना वगैरे आम्ही वह्या वाटप, पेन वाटप हे असे केलेले. आपण या ठिकाणी मारुतीचं मंदिर आहे, या ठिकाणी वृक्षारोपण वगैरे केलेले आपण.
बॅग वाटप आहे.
एवढ्या 10 दिवसात तुम्ही काय काय उपक्रम राबवताय?
आम्ही आता 10 दिवसासाठी गणेशोत्सवाचा जे मुख्य उद्देश आहे की लोकांनी एकत्र आलं पाहिजे आणि संघटित होऊन विचारविनिमय झाला पाहिजे. त्यासाठी महिलांचे फुगडी स्पर्धा असतील किंवा महिलांसाठी होम मिनिस्ट्रीचा उपक्रम असेल, आम्ही भरपूर बक्षीस महिलांच्या जीवनामध्ये म्हणजे दररोजच्या जीवनात ते उपयोगी असतील, मिक्सर, कुकर ह्या प्रकारच्या वस्तू महिलांना एकत्र येण्यासाठी थोडं सामाजिक कार्यामध्ये सुद्धा आम्ही त्यांना घेऊन सामाजिक स्वच्छता या चौकाची, नंतर पलीकडे मंदिर वृक्षारोपण आहे, अशा प्रकारचे आम्ही उपक्रम घेतले आहे. महिलांच्या आरोग्य तपासणीसुद्धा आम्ही घेतलेले आहे. नंतर समाज म्हणजे समाजाला आदर्श देणारे चित्रपट आम्ही सुद्धा थिएटर पिक्चर या ठिकाणी आम्ही प्रदर्शित केलेला आहे आणि लोकांना त्यातून एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या मंडळाकडे जो लागणारा खर्च आहे तो आमच्या मंडळामध्ये सगळे जे बरेचसे जे आहेत ते सरकारी नोकरीमध्ये आहेत आणि गणपती उत्सवाने तर 5-6 मिलिटरीतले आहेत, पोलीस आहेत, शिक्षक आहेत. मग आम्ही प्रत्येकी 10,000 रुपये हा खर्च आमच्या वैयक्तिकरित्या काढलेला आहे आणि लोकांकडून जो येणारा आहे तो आम्ही अन्नदानामध्ये त्याचा वापर करतो की एकत्रित येऊन स्नेहभोजन कसं होईल आणि शालेयोपयोगी जो आमचा खर्च जे शिल्लक राहतो त्यातून मराठी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी काय लागेल, खुर्च्या लागतील किंवा शैक्षणिक साहित्य लागेल अशा प्रकारचं. नंतर एक प्रति व्यक्ती आम्ही एक झाड लावण्याचा उपक्रम घेतला होता आणि वटपौर्णिमेच्या निमित्तानं ज्या महिलेचं वृक्ष मोठा असेल त्या महिलेला आम्ही मंडळाच्या वतीने आम्ही पारितोषिकसुद्धा आम्ही ठेवलेलं आहे. अशा प्रकारचा वृक्षारोपणाचा एक आम्ही एक उद्देश ठेवून प्रयत्न केलेला आहे.
साधारण या गणपती विसर्जनच्या मिरवणुकीची वेळ काय असणार आहे तुमची?
विसर्जन मिरवणूक संध्याकाळी 6:30 ते 9:30 पर्यंत आहे आणि ढोल लेझिम आम्ही प्रॅक्टिस करता 2-3 दिवस झाले ढोल लेझिमच्या आमच्याकडे मंडळाचा सगळा सेट आहे.
म्हणजे डीजेला थोडक्यात फाटा दिलाय.
नाही, डीजेला बंदी करून आम्ही आता हे आज ध्वज आणलेले आहेत
डीजेला फाटा दिला, डीजेला फाटा.
हां,
आणि ढोल लेझिमची प्रॅक्टिस म्हणजे जे वयस्कर लोक आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही शिकून सगळं ढोल लेझिमच्या माध्यमातून मिरवणूक काढण्याचा प्रयत्न करणार आहोत.
या मिरवणुकीमध्ये तुम्ही गुलालचा वगैरे वापर करणार आहे का?
गुलालचा नाही वापर करणार आम्ही, फुलांचा
गुलालचा वापर नाही, गुलाल वगैरे हा त्याचा कुठला वापर नाही.
फटाक्यांचा वापर?
फटाक्यांचा पण वापर आम्ही नाही करणार आहे. फुलांचा वापर किंवा नैसर्गिक पद्धतीने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तुम्हाला बोलायचं काय?
सर, 2011 पासून काम करतो.
कसं वाटतं मंडळामध्ये काम करताना तुम्हाला?
मंडळ एकदम छान आहे.
तुम्हाला कसं वाटतं?
मला पण एकदम छान वाटतं.
काय करावं वाटतं या नवीन तरुणांसाठी किंवा तरुणांना काय उपदेश देऊ शकता तुम्ही?
गणपतीनिमित्त सगळे एकत्र येतात आणि गावची कामं किंवा समाजात जे लागतंय ते आमच्याकडनं पूर्तता करायची सगळ्यांना.
हां, तरुणांना व्यसनाच्या बद्दल तुम्ही काय सांगू शकता का?
निर्व्यसनी राहिलं तेच चांगलं.
मंडळाचा उपक्रम आहे, तुम्ही फोटो वगैरे काढून ठेवले पाहिजे.
आहे, फोटो आहे, व्हिडिओ आहे.
आहे ना, म्हणजे आता तुम्ही आता काय झालंय?